या गावातील या नगरावरतील एक गोड वारकरी वैकुंठवासी सोपानरावजी मुंडे आज त्यांच्या गंगापूजनानिमित्ताने आपण इथं उपलब्ध आहोत. आपण बोलताना किती बोलत असलो पण खरंच सांगतो, गरुड पुराण जरी सांगताय माणूस मेल्याच्या नंतर रडू नका, हसत हसत त्याला वाट लावा आणि लेकरू जन्माला आल्यावर हसू नका, रडा. लक्षात येतंय माझं कीर्तन? तुम्ही म्हणता ह्यो कीर्तनकार नेमका येरवड्यावर तर आला नाही, पण मी कीर्तन खरं सांगायलो तुम्हाला, लेकरू जन्माला आल्यावर माणसानं खरं रडावा आणि माणूस मेल्यावर माणसानं हसावा. पण जाऊ द्या, तो स्पर्श, ते वळण आणि तो बाप ज्यावेळेस आपल्याला ममत्व असतं ना, माणूस कसलाही दगडासारखा अंतकरण असलं तरी मात्र बाप मेल्यावर माणूस रडतोच महाराज, रडतोच. आणि ज्याच्या घरात आता इथं आपले सुग्रीवजी, अंगदजी आणि त्यांची बहीण आमच्याच गावात आहे, की नाही? एकदा तुमच्या घरातला बाप गेला की महाराज तुमच्या घरातलं वजन संपलं. माय गेली की सुखाचा समुद्र आटला आणि बाप गेला की तुमच्या घरातलं वजन संपलं. जोपर्यंत पालकूरचा फेटा बांधलेला म्हातार मोडलेल्या बाजावर तुमच्या दारात पडू नये तोपर्यंत किती नास्तिक माणूस त्या रस्त्यानं जाऊ द्या, तुमच्या घराकडे नजर टाकू शकणार नाही. मात्र एकदा तुमचा बाप गेला रे गेला, तुमच्या घराची अवस्था कशी होईल? तुमच्या भावाभावामध्ये फूट करतील, तुमच्या घरातल्या बाया फुटतील आणि तुमच्या घराची अवकळा करून टाकतील. बांधल्या पेंडीचा सुटला से आळा, तृणरान माळा. गवताची पेंडी ना, गवताची, त्या गवताच्या पेंडीला जो आळा असतो, आळा, तो आळा म्हणजे बाप आहे. आणि त्याच्यातल्या गवताच्या काड्या म्हणजे मुलगा, सून, बायको, नातू, नात. मात्र त्या पेंडीचा आळा म्हणजे बाप आहे. आणि तुम्हाला प्रश्न आहे की बाप माणसाला कधी कळतो? बापाचं वय पन्नास झाल्यावर, बापाचं वय पासष्ट झाल्यावर बाप कधी कळतो महाराज? सांगा ना, कोणतरी सांगा. बाप मेल्यावरच कळतो. जोपर्यंत जिवंत आहे ना बाप तोपर्यंत खरंच कळत नाही बाप. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचा हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. आपल्या आयुष्यामध्ये दादा बाप दोनच टायमाला रडत असतो, नाहीतर बापाचं अंतकरण म्हणजे ढाल आहे ढाल, रडत नसतो बाप. पण दोन टायमाला तोही मर्द असणारा बाप रडतो, लक्षात ठेवा. तो रडतो कधी? बाप साठवितो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. किती कठोर अंतकरणाचा बाप असला तरी बाप रडतो आपली मुलगी वाट लावताना. अगोदर तर मुलीला उपदेश करतो बाप, हे बालिके रडू नसतो बाई. बांधल्या खुंटाशी धेनूचे चरणे, बाजू नका, दिल्या घरी राहणे लेकीचे ओ. बाई, ज्या घरी दिलं बापानी, गाईला ज्याच्या दारात बांधलं त्याचा चारा खाणं गाईचं जसं काम आहे ना ताई, तसं बापाने ज्या घरी दिलं मुलीला त्या घरचा संसार करून दाखवणं ताई तुझं काम आहे. ताई रडू नको. मात्र.